अरे माझे पैसे कुठे गेले? आठ हजार रुपये होते यार, पैसे सापडतच नाहीयेत. तुम्ही बघितले का?
अगं तुझ्या पैशाला कोण आले इथं घरात खायला आता?
नाही, पैसे मी इथंच ठेवले होते, पण पैसे गेले कुठे माझे?
मी कशाला तुझ्या पैशाला हात लावेल? तू पण एरिया का उगाच काहीतरी बोलत असते.
भेटत नाहीये. सकाळ शोधून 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 दमली मी. आठ हजार रुपये होते माझे पैसे.
काय तू पण उगाच काहीतरी बोलते. मी कशाला घेतले तर काय तेव्हा?
माझे पैसे कुठे गेले असतील?
ह्याला काय पागल बाय आहे. आठ हजार आठ हजार सकाळ धरणं धिंगाणा लावलाय. सतरा बऱ्या मोजून झालो मी तर दोन हजार रुपये हे तावगण. एक नंबरची लबाड बाय आहे. कुठं आठ हजार आहे तिचं पण काय समजेना झालंय. असताना बघ तिथंच कुठं जाणार आहे तुझं घरातलं पैसे?
हा हॅलो, हा आई, कसं चाललंय बाकी? मजेत हो का? अन काय म्हणत होते सकाळचे ते गाव गावाकडचे? हा हा थांबा, काय?
हे ऐक ना ग, एक कप चहा तर बनव, डोकं दुखतंय ग माझं आज.
आई आई खूप डोकं दुखतंय ग खूप. सकाळपासून ना उभं राहायला पण नको, कंटाळा आलाय नुसतं सकाळपासून. जीवाला अजिबात आराम नाही बघ. काय सांगू तुला खरंच.
ते बोलतात ना बायकांच्या बायकांच्या अंगामध्ये छत्तीस नखरे असतात, ते खोटं नाही.
थांब ग जरा, हा थांब जरा. हा अजून तुम्ही एकच नखरा बघितलाय. हा ये बोल ग. अरे नेहमी तर चालूच असतं ग. हम्म. नाही तू बोल, काय म्हणतो ते गावाकडचे? काय भांडण झालं म्हणते? अगो बाई, खरंच का? तू बघ बघ बरोबर, हा सोडू नकोस कोणाला. हा नक्की मजेत आहे ना सगळं? घरचे वगैरे कसे मस्त ना?